आज आपल्या बाप्पाचे विसर्जन. रोजच्या प्रमाणे दिवसाची सुरुवात आपण आपल्या देवपूजेपासून करतोय. तोपर्यंत आलोक उठला आणि चालू झाले त्याचे रोजचे प्रश्न.
पप्पा, काय करताय? मम्मी मम्मी काय करताय? मम्मी मम्मी गणपती पशी उंदीर का असतो?
गजमुखासूर नावाचा एक राक्षस असतो. तो आहे ना शंकराची खूप तपस्या करतो. शंकर त्या गजमुखासूर राक्षसावर राक्षसावर प्रसन्न होतो आणि त्याला वरदान देतो की त्याला सर्व शक्ती मिळू दे. तो राक्षस आहे ना त्याच्या शक्तीचा दुरुपयोग करायला सुरुवात करतो. तो माणसांना मारहाण करायला लागतो. मग हे सर्व शंकराला बघवत नाही, त्यामुळे तो गणपतीला पाठवतो की त्या राक्षसाचा वध करायला पाठवतो. मग तो राक्षसाचा अहंकार मोडण्यासाठी ना गणपती त्या राक्षसाला उंदीर बनवतो. राक्षस बोलतो की मला तुझं वाहन म्हणून उंदीर म्हणून वाहन बनवून घे. त्यामुळे गणपती जवळ उंदीर असतो. हो, जा जा आवर लवकर, आंघोळ कर, गणपती विसर्जन करायला जायचं.
तर आज आपल्या घरी बनणार आहेत बाप्पांचा आवडता प्रसाद म्हणजेच मोदक. त्यासाठी आपण आधी बाप्पांच्या समोर नारळ फोडून घेतला.
पप्पा, गणपतीला हार आहे का करते?
अरे, अमलासूर नावाचा राक्षस होता. त्याने गणपती म्हणजे गणपतीने त्याला खाल्लं. मग त्याच्या पोटात खूप जळजळ होऊ लागली. मग त्या जळजळीपासून त्याला मुक्तता पाहण्यासाठी तो ऋषी कश्यपकडे गेला. मग ऋषी कश्यपांनी त्याला दुर्वा म्हणजेच हराई खायला सांगितला. त्यापासून गणपतीला दुर्वा वाहतात.
आजची असं आहे का?
हा, आता आपल्याला गणपती विसर्जन करायला जायचं आहे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया. छान पाठ पाठ. हे पाय पाय मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बाप्पांचे विसर्जन कुठे करायचे हा सर्वात मोठा प्रश्न होता. पण मी आमच्या गावातील नदीला पहिला मान दिला. बाप्पा जाताना डोळे खूप भरून आले होते. तर आपण पोचलो आपल्या गावच्या नदीपाशी. कसे दहा दिवस गेले समजलं पण नाही, पण बाप्पांना निरोप हा द्यायचाच होता. सर्वजण बाप्पांच्या विसर्जनात मग्न होते. आपण आपल्या बाप्पांची आरती सुरू केली.
मोरया.
काही चुकलं असेल तर बाप्पा क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मो.